अरे गरिबांसाठी कुणीतरी मशिहा आलाय, येडा बनकी बेडा खाराय. लोकांना वाटतं लय साधा भोळा, हिंदी पण येत नाही हो त्याला, लय साधा प्रण होता जरांगेचा. जी काय मीटिंग होईल, जी काय चर्चा होईल ती मीडिया समोर कानात सुद्धा जरांगे बोलू देत नव्हता. खरंच पण बोलायचं ना हो, बाजूला. मग लोणावळ्यामध्ये आदल्या दिवशी बंद दाराआड मीटिंग काय झाली हो? फक्त माईक हातात आला का कॅमेरा समोर, हे खाली जा, हे बरं का चढला, खाली तर म्हणला ना, खाली जा, खाली जा, हे शांत बस म्हणला ना, शांत, ह्याच्यासाठी आला तू, ह्याच्यासाठी आला का, ह्याच्यासाठी आला का? माईक हातात आला की बाबाचं दुसरं काहीच नाही. पालेभाज्यांना वगैरे नाही का ते काहीतरी केमिकल टाकतात की त्या पालेभाज्या बिलकुल अशा खूप कमी दिवसात मध्ये लवकर वर येतात, तसं हे केमिकल तयार केलं त्यांनी आणि ते केमिकल जरांगे नावाच्या बियाणाला ते ओतलं. ते जरांगे नावाचं बियाणं असं काय तुम्हाला सांगते बहरलं खूप कमी दिवसात मध्ये. हा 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 सर्वसामान्य प्रत्येक मराठ्यांपर्यंत ते पोहोचलं. भ्रमाचा भोपळा फुटणारा हा माणूस जसा पवार सांगेल तसाच नाचतोय ताई, फक्त तुम्ही शांत बसा. मग माझ्या लक्षात आल्या काही बाबी, ये तो गंगाधरी शक्तिमान है, ऐसी बात हो गई भाई, फिर गफलत हो गई हमसे. पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक. कारण मी त्यांच्या नेत्यांना अशी धुते की नाही, हा गरम पाण्यात बुडवून कडक कडक चांगली नाही का पावडर टाकून, वॉशिंग पावडर टाकून भिजत घातले आणि मग असा मळ काढते की नाही त्यांचा. त्याच्यामुळे काय झालं त्या लोकांच्या बरं का, ज्यांनी मला शिव्या दिल्या ती सगळी लोक शरद पवाराच्या गटातली आहेत आणि अजित पवाराच्या सुद्धा गटातली आहेत. म्हणजे काय एकंदरीत तर राष्ट्रवादीची लोक आहेत, सगळे मराठा लोक आहेत ज्यांनी मला शिव्या दिल्या, ज्यांनी तोंड सुख घेतलंय ना माझ्यावर ती सगळी मराठा. अजिबात ओबीसीच्या ह्या दोन चार तांगड्या देणाऱ्या बायका जर सोडल्या ना, बाकी कोणीच नाही बोललेलं माझ्यावर. पोलीस कंप्लेंट करायला मी गेले हो, परंतु मेलेल्या माणसांच्या नावावर सिम कार्ड घेतलेले त्यांनी. कुणावर करायची पोलीस कंप्लेंट? मेलेल्या माणसावर. त्या सिम कार्डचं ज्या वेळेला चेक करण्यात आलं कुणाच्या नावाचं आहे, त्यावेळेला ते तो मयत व्यक्ती होता त्याच्या नावावरती सिम कार्ड घेतलेले होते. कुणावर करतात?
जरांगे, तुझ्या त्या बेवड्या गँगला सांभाळ, कळलं का? हा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. त्याच्यासाठी काय लढा द्यायचा ना तो आम्ही देऊ. आडांचोट तुझी गरज नाही आता आम्हाला, एवढं लक्षात ठेव. तू आहे ना, तुझा काहीच अभ्यास नाहीये, तुला फक्त गुंडगिरी आणि भाईगिरी करायची बस, दुसरं काही करायचं नाहीये तुला. काय करायचं नाहीये तुला दुसरं काय? काय शिकवण देतोय तू? काय शिकवण देतोय मुलांना सांग ना. हा, नेत्यांना शिव्या घाला कशामुळे? कारण काय? अरे कारण तसं असेल तर नक्कीच शिव्या घाला, तुमच्या बरोबर मी सुद्धा सोबत असेल तुमच्या. काही कारण नसताना उठायचं कोणालाही शिव्या द्यायच्या, काही कारण नसताना उठायचं कोणालाही फोनवर बोलायचं, काही कारण नसताना उठायचं कोणाच्याही जातीला शिव्या द्यायच्या. अरे हे मराठे नाहीयेत जरांगे, हा हे मराठे नाहीयेत. अभ्यास कर पहिला, छत्रपती काय होते ते अभ्यास कर पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं ते, आणि नंतर समाजासाठी लढायला उतर मैदानात मध्ये. तुझा जो तुझा जो डोकं आहे ना, आता जे किडे तुझ्या डोक्यात वळवळतात ना ते सगळे राजकारणी किडे आहेत. राजकारणी किड्याचा माणूस आमच्या समाजाचं कधीच भलं करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेव. राजकारणी किड्याच्या माणसामुळेच आहे ना आज आमच्या समाजाचं वाटोळं झालेलं आहे. आमच्या हक्काचं जे आरक्षण होतं ना, फक्त यांनी डेटा न दिल्यामुळं ते आमच्या हातून गेलेलं आहे. आणि एवढे वर्ष माझा समाज वंचित राहिला आरक्षणापासून, त्याची पुनरावृत्ती तू करतोय का आता? तो संपत नाही तर तू उभा राहिला का आता आमच्या मुळावर? त्यांनी काय केलं? त्यांनी तेच केलंय ना, सर्वसामान्यांच्या मुलांना गुंडगिरी काय केलंय त्यांनी? हेच निरोप तुमच्या जरांग्याला द्या, खूप झाली नौटंकी. ते अशी मान टाकणं, अशी मान टाकणं, ते कसं तरी करणं, कुणीतरी छाती त्याची चोळणं, पार नाही का त्याला इतक्या दिवस कधीच त्याच्या छातीत दुखलं नाही, पण आता त्याच्या छातीत दुखायला लागलं का आता पब्लिकच जाईना.
पब्लिकच जाईना, पब्लिकने पाठ फिरवलंय, समाजाने पाठ फिरवलीये, समाजाला या माणसाचा खरा चेहरा दिसलाय, कारण याच्यामुळं हजारो मुलांवर गुन्हे दाखल झाले. आम्हाला फोन करून मला फोन आलेले त्यांचे आणि मला बोलतायत की जय जरांगे असं बोल. अरे तू बोल, तुझ्या अख्ख्या खानदानाला सांग बोलायचं, मी का बोलू? इथं जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय हा नारा तुम्ही मोडीत काढू नका. तुम्ही कुणाच्या विचारांचे आहात हा विचार करा अगोदर, कुणाच्या विचारांचे आहात तुम्ही? हा काय एक आंदोलन केलं म्हणजे फार मोठं योगदान आहे का त्या माणसाचं समाजाला? मान्यच केलं होतं आम्ही ही त्यांचं योगदान, त्यांचं जे काय त्यांचं कर्तव्य कर्तृत्व त्यांनी केलं होतं ना सहा महिन्यामध्ये, त्यांचा उगम झाला होता ना, आम्ही सुद्धा ते मान्यच केलं होतं. परंतु ज्या पद्धतीत त्यांनी ना अति केलाय ना ते आम्ही मान्य केलं नाही. ज्या पद्धतीत त्यांनी राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजाचा वापर केलाय ना ते आम्ही मान्य केलं नाही. ज्या पद्धतीमध्ये त्यांनी समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला ना ते आम्ही मान्य केला नाही आणि करणार सुद्धा नाही. तुम्ही एक संपलेला पक्ष वर आणण्यासाठी अख्खा समाज तुम्ही त्याच्या दावणीला बांधताय, अख्खा समाज तुम्ही वेठीस धरताय, कशासाठी? अख्ख्या समाजाचं तुम्ही वाटोळं केलंय फक्त एक संपलेला पक्ष वर आणण्यासाठी. हे तुम्ही फार चुकलात जरांगे, तुम्हाला समाज कधीच माफ करणार नाही. ते तीन चार पोरं आणि तिथले काय असेल तुम्हाला ते थोडेसे गावं त्यांचं समर्थन म्हणजे समाज नाही झाला, एवढं लक्षात ठेवा. माझ्या छत्रपतींनी बाला बारा बलुतेदार अकरा अठरा पग पगड जाती सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती आणि तुम्ही काय केले? तुम्ही गावागावामध्ये, वेशी वेशीमध्ये, जाती जातीमध्ये मतभेद निर्माण केले, भांडणं लावून दिले. काय केलंय तुम्ही? काय घ्यायचं तुमच्याकडनं आम्ही आणि कुठले विचार तुमचे रुजवायचे? अरे तुमच्यामुळे कितीतरी मुलांचं वाटोळं झाले. मी दुपारच्या माझ्या LIVE मध्ये सुद्धा सांगितले, काय दिलं तुम्ही समाजाला याचा अभ्यास करा जरा जरांगे. काय दिलंय तुम्ही? ह्या जातीला बोल, त्या जातीला बोल, ह्याला आडवं कर, त्याला आडवं कर, काय केलंय तुम्ही? अरे तुम्ही एवढी उंची गाठली होती ना की तुम्हाला जरी भांडवल त्या शरद पवारांनी पुरवलं होतं ना सभेसाठी, तरी तुम्ही ज्या वेळेला समाजाला कुठेतरी आता न्याय मिळतो असं असं ज्या वेळेला तुम्हाला समजलं होतं ना की आता मी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी फार मोठ्या उंचीवर गेलेलो आहे, ठीक आहे, तुम्ही जे काय राडा घातला ना तोही आम्ही तुम्हाला माफ केला असतं, जी काय तुम्ही दंगल घडवून आणली ना तीही आम्ही ना कानाडोळा केला असता त्याच्याकडे. परंतु तुम्ही ज्या वेळेला वाशीमधनं फिरून आलात ना त्यावेळेला तुम्ही मंत्रालयामध्ये बसून तुम्ही काम करून घेऊ शकत होते तुमचं. तुम्ही जो काय धिंगाणा लावला ना परत बसून, फक्त समाजाला वेठीस धरून त्या सरकारला काहीतरी नाही का आमच्यासाठी त्यांनी काही केलंच नाही हे समाजामध्ये रुजवण्यासाठी. अरे हा मराठा समाज आहे, ज्याचं मीठ खातो ना त्याच्याशी इमानी इतबागी वागतोय, एवढं लक्षात ठेवा. मराठा समाज कधीच ज्याचं मीठ खाल्लं त्याच्याशी नीटच वागतोय, हे आमच्या रक्तामध्ये आहे, हे आमच्या पूर्वजांनी आम्हाला शिकवलेले. हा, आणि तुम्ही काय केलंय? ज्याने आम्हाला दिलंय त्याला लाथाळता आणि ज्याने आम्हाला आतापर्यंत वंचित ठेवलंय आरक्षणापासून तुम्ही त्याचा उदे उदे करता. तुमची दोन हजार एकवीस ची क्लिप बघितली मी आज, तुम्ही त्याला जाणता राजा म्हणताय जरांगे आणि परत म्हणता की मी का बरं तुम्ही मला सांगा, ज्या वेळेला शरद पवारांची सत्ता होती दोन हजार एकवीस ला त्यावेळेला तुम्ही बारामतीला म्हणे आम्ही काय कोणती कोणतं आंदोलन करायचं म्हणत होता हा काय माहिती, हा विनंती आंदोलन का विनंती यात्रा त्याची त्याला बारामतीला आणायची होती. तर शरद पवार हे फार मोठे नेते आहेत म्हणे, शरद पवार हे जाणता राजा आहेत, या माणसाचं भाषण आहे हो. आणि तुम्ही फडणवीस हे सरकारमध्ये आहे, त्यांचं सरकार आहे, तरी सुद्धा तुम्ही फडणवीसला शिव्या देताय का बरं? त्याचं कारण काय? त्याला घाणघाण बोलताय हा बामणी कावा. आणि तुम्ही त्यावेळेला का बरं बोलले नाही की ह्याच शरद पवारामुळे आतापर्यंत आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही, ह्या वाकड्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं नाही, आमच्या आरक्षणाचा मारेकरी हा माणूस आहे. तुम्ही का बोलला नाहीत आतापर्यंत? तुमच्या तोंडातनं कुठंच शब्द निघलेला नाही हा जरांगे. समाजाला वेड्यात काढायचं काम सोडून द्या, समाजाला समजलेलं आहे, सगळं काही समाजाला समजलेलं आहे. समाज वेडा नाही हो, एवढं लक्षात ठेवा. भोळा भाबडा नक्कीच आहे, भाळून जातोय, कारण इमानदार नेताच मिळत नाही हो त्यांना, छत्रपतींच्या विचारांचा नेताच त्यांना मिळत नाही म्हणून ते भाळून जातात. परंतु त्याचा अर्थ असा नाही जरांगे की तुम्ही त्याचा इतका गैरफायदा. फार तुम्हाला हे जे आहे ना, हे कलियुग आहे, हा हे कलियुग आहे आणि आम्ही देवाधर्माला मानणारी आमची जात आहे, एवढं लक्षात ठेवा. मी ज्या वेळेला भुजबळला सुनावलं होतं ना, त्याही वेळेला मी सांगितलं होतं, हा त्याही वेळेला सांगितलं होतं की आम्ही दगडाला सेंदूर लावून त्याच्या पाया पडतो आणि त्याला नवस करतो, अशी भोळी बाबडी आमची जात आहे. जरांगे त्या भुजबळपेक्षा लय बेकार निघला रे, भुजबळपेक्षाही बेकार निघलाय, कांडी माणूस निघलाय. तू कांडच करतोय फक्त. किती कांड करावे, किती समाजाला वेठीस धरावं, किती समाजाची दिशाभूल करावी, कशासाठी कशासाठी हे सगळं काही करणं लावलंय तू आता पण बाबा. समाज रस्त्यावर येईन, समाज कोट्यानी, अरे काही होत नाही, हा काहीच होणार नाही. तुझे जे काय दोन चार गुंड तू पाळून ठेवलेले आहेत ना, ते गावोगावी जाऊन जी दहशत घालतायत त्याच्या विरोधात मी अर्ज देणार आहे आता. हा मी अर्ज देणार आहे त्यांच्या विरोधात मध्ये की ही गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही. तुम्ही तुमचे विचार आमच्यावर लादू शकत नाहीये. का बरं? प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तू फडणवीसला शिव्या देऊ शकतो, तू शिंदे साहेबांना बेमान म्हणू शकतो, तू त्या अजित पवारला शिव्या देऊ शकतो, जे लोक सरकारी पदावर आहेत, सरकार आहे त्यांचं, तू त्यांना शिव्या देऊ शकतो. परंतु तुझे मत आवडले नाही म्हणून जर सर्वसामान्यांनी, तू कुठलंही तुला सरकार, तू शासकीय पद नाहीये तुला, हा तू कोण विधानसभा सदस्य नाहीये किंवा तू काय तुला आणखी दुसरं कुठलं काही नाहीये का, जिल्हा परिषद सदस्य नाहीये तू, की पंचायत समितीचा सरपंच नाहीये, परंतु तुला जर बोललं तर तुझे लोक येऊन घरी येऊन त्या त्या भागातल्या लोकांना दमदाटी करतायत का? तुझी दमदाटी सहन करायची आहे लोकांनी कशामुळं? माझी विनंती आहे त्या त्या भागातल्या लोकांना, जर तुमचं मत तुम्ही व्यक्त करत असाल आणि हा माणूस अशा पद्धतीमध्ये जर त्याचे गुंड तुम्हाला घरी येऊन धमक्या देत असतील आणि तुमच्याकडनं माफी मागून घेत असतील जबरदस्ती, तर तुम्ही एकशे बारा नंबरला फोन करा, पोलीस तुमच्या त्या ठिकाणी येतील, ह्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. हे सहन केल्या जाणार नाही. कशासाठी? कशा कशासाठी छत्रपतींचे विचार रुजवा ना तुम्ही लोकांमध्ये. तुम्ही जरांगेचे विचार का रुजवताय? हा त्याचा जय म्हणा म्हणून लोकांना का तुम्ही जबरदस्ती करताय? कशामुळे त्याचा जय म्हणायचा आम्ही? काय त्याचं कर्तृत्व आहे समाजासाठी? सहा महिन्याचं त्याचं कर्तृत्व आणि त्याच्यामुळे आम्ही त्याचा जय करायचा आहे का? वारे तुमची दडपशाही आणि वारे तुमची हुकुमशाही आणि वारे तुमची निजामशाही खपवून घेतली जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हा पुन्हा एकदा सांगते, या देशाला संविधान लागू झालेलं आहे.
वा रे, म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे जर काही झालं नाही तर तुम्ही तुमचा आकांत तांडव आणि समाजाचा तुम्ही बळी देणार. जे अगोदरही तुम्ही तेच केलं, किती रुपये खर्च केले तेच तुम्ही जे सभेंना उधळलेत ना तेच पैसे जमा केले असते ना, याच्याकडनं घ्या की आता घ्या. कारण आता संविधान जे आपल्याला आरक्षण लागू झालंय ना ते टिकवण्यासाठी आपल्याला कोर्टात जावंच लागणार आहे, जावंच लागणार आहे. पुन्हा एकदा सांगते, या देशाला संविधान लागू झालेलं आहे. जेवढं राज्य सरकारला द्यायचं होतं, जेवढं करायचं होतं त्यांनी केलेलं आहे, ते टिकवण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत, करावंच लागणार आहे त्यांना. परंतु आता ते टिकावंच म्हणून कर ना त्याचा प्रचार की आता आपल्याला भेटलेलं टिकलं पाहिजे. नाही, तुला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. सगळ्या सोयरे, अरे काय तू सगळ्या सोयऱ्याने एवढं फार मोठं तुझं घर भरणार आहे रे बाबा, काय घर भरणार आहे? काहीतरी आपले टिमका एखाद्या लहान लेकराचा नसतं का? त्या यात्रेत गेले की त्याला ती शिट्टीच पाहिजे, त्याला ते खेळणंच पाहिजे, आणि ते घेऊन नाही दिलं म्हणून ते तिथंच लोळत बसतं आई वडिलांचा हात सोडून. तसं याचं झालंय, मला तेच पाहिजे, मला ते गुडगुडच पाहिजे, तर म्हणून बसतं तिथं पाय खोरत. अशी या जरांगेची तरा झाली.